नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या विदर्भ IASच्या सरळ सेवा प्लॅटफॉर्मवरती. याच्यामध्ये जो टेटचा पेपर आपला झालेला आहे त्याच्यात असणारे जे याचे प्रश्न आहेत, सामाजिक शास्त्राचे जे प्रश्न आहेत ते आपण या लेक्चरमध्ये पाहूयात. क्वेश्चन्सचे आन्सर फक्त तुम्हाला सांगतो मी या लेक्चरमध्ये, बाकी याचं जे डिटेलमध्ये विश्लेषण आहे विश्लेषण आपण एका सेपरेट लेक्चरमध्ये पाहूया. ठीक आहे, याच्यामध्ये जे प्रश्न आले होते प्रश्नांचं स्वरूप पाहू, त्यांचं करेक्ट आन्सर काय होतं, फक्त करेक्ट आन्सर याच्यामध्ये सध्या सांगतो, डिस्कशन सध्या नाही करूयात आपण. चला पहा पुढे जाऊया. पहिला जो प्रश्न होता याच्यामध्ये अजिंठा लेणी जे आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये, अगदी सोपा प्रश्न आला होता. सगळ्यात पहिला जो प्रश्न आपण याच्यामध्ये पाहतो परिसर अभ्यास जो टॉपिक आपला त्याच्यामध्ये. ठीक आहे, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये, ऑप्शनमध्ये होते तुम्हाला जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्हा. कोणता जिल्हा यायला पाहिजे रे? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काय पाहायला भेटतं तुम्हाला, तर अजिंठा ही लेणी पाहायला भेटते. दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. पहा, खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती कोण असं तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. म्हणजेच की बाबा त्याच्यात ऑप्शन दिले होते शेतकरी, दुसरा ऑप्शन डॉक्टर, तिसरा कुंभार, चौथा सराफ म्हणून दिलेला होता. सराफ म्हणजे गोल्ड वगैरे सोबत जो डील करतो, गोल्डचे जे म्हणजे ज्याला ज्वेलरी म्हणता तुम्ही, ठीक आहे, त्याच्यासोबत जो काम करतो त्याला तुम्ही सराफ म्हणता, बरोबर. पहा त्याच्यातला अदृश्य व्यापार करणारा व्यक्ती कोण रे, तो डॉक्टर आहे. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर काय पाहिजे होतं, तर डॉक्टर पाहिजे होता. म्हणजे पुढे आपण पाहतो की ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा जो वेग आहे तो रिकामी जागा असतो. ऑप्शनमध्ये काय काय दिलेलं आहे, कमी जास्त, त्यानंतर पहा दुसरा ऑप्शन आहे तुमच्याकडे सौम्य कमी, तिसरा ऑप्शन दिलेला आहे मध्यम कमी आणि चौथा ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला कमी कमी. तर हा जो प्रश्न होता ध्रुवाकडे जर का तुम्ही पाहाल तर बाष्पीभवनाचा वेग ॲक्च्युअलमध्ये काय असतो, तर तो कमी कमी असतो. ठीक आहे, ऑप्शन नंबर याच्यामध्ये कोणता, तर ऑप्शन नंबर 4 तुम्हाला पाहायला भेटतं, कमी कमी असतो म्हणून. चला पहा पुढे जाऊ, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. ठीक आहे, एक क्विकमध्ये असे सगळे जे आन्सर्स आहेत त्या प्रश्नांचे आन्सर्स आपल्याला पाहिजेत. याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन की असंच का बरं तसंच का बरं याचा एक सेपरेट व्हिडिओ येईल आपलाच. पहा पुढे थंड प्रदेशामधील हिम, पहा याच्यामध्ये जर का पाहाल तर थंड प्रदेशामधील हिम जे असते ते रिकामी जागा असते असं तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेलं आहे पारदर्शक, भरीव, एकसंध आणि अपारदर्शक. आता याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर हा जो प्रश्न आहे की बाबा थंड प्रदेशामध्ये असणारे जे हिम असते ते कशा प्रकारचं असतं रे, तर ते अपारदर्शक प्रकारचं असते. म्हणजे ऑप्शन नंबर 4 जो आहे तो याच्यात काय होता, अगदी बरोबर होता, थंड प्रदेशातील अपारदर्शक. पुढे आपण पाहूया खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती असं विचारलं होतं तुम्हाला. सिंपल 4 नद्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये असणारी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे हे तुम्हाला सांगायची होती. पश्चिम वाहिनी ऑप्शनमध्ये पहा कोणत्या कोणत्या आहेत, लुनी नावाची नदी आहे, शोण नदी आहे, तुंगभद्रा आहे आणि गोमती नदी तुम्हाला पाहायला भेटते. ठीक आहे, आता ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं पश्चिम वाहिनी म्हणजे पश्चिम दिशेकडे वाहणारी नदी तुम्हाला सांगायची होती. अरवली पर्वतामध्ये राजस्थानमध्ये उगम होतो त्या नदीचा, ती नदी तुम्हाला पश्चिम दिशेने वाहताना दिसते. कोणती नदी, ऑप्शनमध्ये असणारी लुनी नावाची जी नदी आहे, ठीक आहे, ही जी नदी आहे ही काय तर एका प्रकारे पश्चिम वाहिनी नदी आहे असं आपण तिला म्हणतो. ठीक आहे, चला मग पुढे जाऊया.
पुढच्या प्रश्नाकडे. नेक्स्ट क्वेश्चन जो होता तो याच्यापेक्षा सोपी होता, म्हणजे जसा की अजिंठा लेणीच्या बद्दल विचारला होता पहिलाच प्रश्न, तसा हा 126 नंबरचा जो प्रश्न आहे, इस्रो हे कशाचं संक्षिप्त रूप आहे असं विचारण्यात आलेलं आहे तुम्हाला. कशाचं संक्षिप्त रूप आहे रे ते? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतो आपण, बरोबर, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याच्यामधून आपण वेगवेगळ्या मोहिमा जसं चांद्रयान 1, 2 किंवा चांद्रयान अपकमिंग जे आपलं 4 वगैरे ह्या लॉन्च करतो, म्हणजे इस्रो, बरोबर आहे. तर याचा लॉंग फॉर्म काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा त्याचा लॉंग फॉर्म असणार आहे. ऑप्शन नंबर 1 हे त्याचा करेक्ट आन्सर होतं. चला पहा मग पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, खालील पर्यायांपैकी पहा, खालील पर्यायांपैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते असं विचारण्यात आलेलं आहे. खालील पर्यायांपैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते? आता जर का पाहिले आपण ऑप्शनमध्ये सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण कमी असले याच्यामुळे, वेगवेगळी पिके घेणे याच्यामुळे. आता जर का तुम्ही पाहिलं वेगवेगळी पिके जे आपण घेतो, म्हणजे ज्याला तुम्ही असं म्हणता की बाबा फेरपीक पद्धतीचे, आणि उलट सुपीकता वाढते रे, त्यांनी कमी होते का? तर नाही. पुढे मृदेचा सामू 8 पेक्षा जास्त असणे आणि नेक्स्टमध्ये दिलेला आहे की 6 to 8च्या दरम्यान असणे. मृदेचा जो pH आहे, सामू म्हणजे काय pH, हा जर का 6 to 8 असला तर कमी होते सुपीकता असं म्हटलेलं आहे ऑप्शनमध्ये. ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं तर करेक्ट आन्सर तर काय होतं किंवा pH जर का 8 पेक्षा जास्त असेल तुमचा तर ती काय होते मृदा तुमची तुम्हाला सुपीकता कमी कमी होताना असते. का बरं? कारण मृदेच्या सुपीकतेसाठी कंडिशन काय की तो 6.5 to 7.5च्या दरम्यान असला पाहिजे. 7 जी रेंज आहे आपली न्यूट्रलची, उदासीनची जी रेंज आहे 7, त्याच्या जवळजवळ म्हणजे 6.5 to 7.5 याच्यामध्ये असला पाहिजे. पण जर का तो 8 पेक्षा जास्त असेल म्हणजेच काय की त्याच्यामध्ये बेसिसिटी जास्त आहे असं तुम्ही म्हणणार, म्हणजे तो बेसिक इन नेचर आहे. याचा अर्थ काय की आपल्या मृदेमध्ये काय क्षाराचं प्रमाण काय होऊ शकतं, जास्त होऊ शकतं असं तुम्ही म्हणता. त्याच्यामुळे मृदेची सुपीकता काय होते, कमी होते. म्हणून ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर होतं तुमचं 127व्या प्रश्नाचं. पुढे जाऊया आपण. अग्निबाणाचे जे प्रक्षेपण कार्य आहे त्याच्या संबंधी विचारण्यात आलेलं आहे. अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य हे रिकामी जागाच्या नियमांशी संबंधित आहे असा सिंपल प्रश्न होता. कोणते कोणते? न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम की न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. म्हणजे न्यूटनचे जे लॉज ऑफ मोशन आपण पाहतो त्यातला फर्स्ट, सेकंड, थर्ड लॉ आहे की तुम्हाला न्यूटनने जो ग्रॅव्हिटेशनल लॉ मांडला होता, म्हणजे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल लॉ जो मांडला होता त्याचं हे उदाहरण आहे अग्निबाणाचं प्रक्षेपण. ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे to every action there is equal and opposite reaction. म्हणजे ॲक्शन काय होते तर त्याच्यामधून तुम्हाला जे प्रक्षेपण होताना म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये तो आग खालच्या दिशेने आग निघताना दिसते, तसा तसा तो वरती जातो असं आपण म्हणतो. म्हणजे आग निघणं ही झाली ॲक्शन, पण त्याच्यामधून काय होणं तो वर वर जातो, हे काय झाली त्याची रिॲक्शन झाली एका प्रकारे. ठीक आहे, ॲक्शनला रिॲक्शन आहे म्हणजे कोणता नियम असणार आहे तो, तर न्यूटनचा तिसरा नियम तुम्ही म्हणू शकता त्याला. 128चा करेक्ट आन्सर काय असतं ऑप्शन नंबर 3, न्यूटनचा तो तिसरा गतिविषयक नियम आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न पाहूया की बाबा आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी कशाचा वापर केला जातो. ऑप्शनमध्ये पहा कोणते कोणते आहे. गोठवलेला कार्बन डायऑक्साईड, त्यानंतर गोठवलेला कार्बन मोनॉक्साईड आहे, कन्फ्यूज करण्यासाठी दिलेला आहे, या दोघांपैकीच एक आन्सर असणार आहे. म्हणजे द्रवरूप नायट्रोजन आहे आणि हायड्रोजन एक तुम्हाला दिलेला आहे. याचा करेक्ट आन्सर काय आहे तर गोठवलेला जो कार्बन डायऑक्साईड असतो हा आपण वापरत असतो कशासाठी, तर ते आईस्क्रीम थंड ठेवण्यासाठी म्हणा किंवा आईस्क्रीमला तयार करण्यासाठी कोणता? गोठवलेला carbon dioxide. That is option number 1 जे आहे 129वा जो प्रश्न आहे त्याचा करेक्ट आन्सर आला असतो तुमचा पहिलं. चला पुढे जाऊयात मग आपण पहा पुढच्या प्रश्नाकडे. रक्तातील पहा 130वा जो क्वेश्चन आहे त्याच्याकडे वळूयात. ठीक आहे, पहा रक्तातील अविद्राव्य स्नायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? कोणत्या कोणत्या पद्धती दिलेल्या आहे तुम्हाला? हिमोलिसिस पद्धत दिलेली आहे. ठीक आहे, अविद्राव्य स्नायू जर का वेगळे करायचे आहेत. दुसरी अपकेंद्री पद्धत दिलेली आहे. तिसरी डायलिसिस पद्धत दिलेली आहे. ही डायलिसिस आता आपल्या ऐकण्यामध्ये डायलिसिस आहे, मग मॅक्सिमम जण काय करतात डायलिसिस पद्धतीला स्टिक करून टाकतात म्हणजे. आणि चौथी दिलेली आहे ऊर्ध्वपातन पद्धत. आता ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं की बाबा रक्तामधून जर का अविद्राव्य स्नायू आपल्याला वेगळे करायचे असतील तर याच्यासाठी कोणती पद्धत वापरतो आपण? तर अपकेंद्री पद्धत वापरतो. लक्षात ठेवायचं, कोणती पद्धत? अपकेंद्री पद्धत असं त्या पद्धतीचं नाव असतं. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर 130चं काय राहिलं असतं तुमचं? ऑप्शन नंबर 2 राहिलं असतं म्हणजे. चला पहा मग पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न पाहूया याच्यामध्ये की बाबांनो हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यामध्ये पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे घडते? ठीक आहे, आता हिमालयातील नद्या जर का पाहिलं पूर येण्याची क्रिया कशामुळे होऊ शकते? मेल्टिंग जे होते आपली नद्यांची, तिथं भरपूर हिमनद्या पाहता तुम्ही, हिमनद्यांचं काय होतं मेल्टिंग होतं, त्याच्यामुळे तुम्ही म्हणता की बाबा त्यांना याच्यामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय होऊ शकतात त्यांना त्या नद्यांना पूर येऊ शकतात. आता मेल्टिंग होणं याचा अर्थ काय की तुम्हाला विलयन बदल त्याच्यामध्ये जर का झालेला दिसला, विलयन बदल जर का झाला तर त्याच्यामुळे काय होऊ शकतात त्या नद्यांना पूर येऊ शकतात. तर बाकीचे ऑप्शन पहा कोणते कोणते, संघनन क्रिया त्याच्यामध्ये संप्लवन क्रिया आणि लास्टमध्ये बाष्पीभवन वगैरे. बाष्पीभवनामुळे येऊ शकतात का नद्यांना पूर? बाष्पीभवनामुळे तर पाण्याचे लेवल काय झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे. ठीक आहे, म्हणून याचं करेक्ट आन्सर काय, विलयन बदल. विलयन बदलामुळे काय होतात की तिथल्या नद्यांना उन्हाळ्यामध्ये पूर येऊ शकतात अशी संभावना असते. ठीक आहे, चला पाहूया मग पुढे नेक्स्ट क्वेश्चनचा आन्सर पाहूयात आपण. ठीक आहे, पहा हा एक सोपी प्रश्न विचारला होता तुम्हाला, याचा एका ऑप्शनमधून आन्सर निघाला असतं म्हणजे. पहा काय सांगितलं होतं की बाबा तुम्हाला सांध्यांचे प्रकार दिलेले आहे आणि हाड त्याच्यासमोर दिलेलं आहे, याच्यामध्ये काय करायचं होतं, जोड्या जुळवायच्या होत्या. पहिला उकळीचा सांधा होता, नंतर समोर बिजागरीचा सांधा, त्यानंतर सरकता सांधा आणि समोर अचल सांधा असं ऑप्शन दिलेलं होतं. आणि कोणते कोणते त्याच्यामध्ये हाड, कोपर, त्यानंतर मनगट, त्यानंतर कवटीची हाडे आणि खांदा असं दिलेलं होतं. आता याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर हा बिजागरीचा जो सांधा आहे हा आपल्याला सगळ्यांना माहिती राहतो की हा कुठे असतो, तर कोपरामध्ये तुम्हाला पाहायला भेटतो, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 मध्ये अ पाहिजे होतं तुम्हाला, 2 मध्ये जर का अ एकाच ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते ऑप्शन नंबर 4 मध्ये, ऑप्शन नंबर 4 काय झालं असतं या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर. म्हणजे याचा अर्थ बाकीचे ऑप्शन पाहून घ्या तुम्ही. आता ए मध्ये काय आलं असतं, डी आलं असतं, म्हणजे उकडीचा जो सांधा आहे तो कुठे, खांदा या ठिकाणी आला असतं. त्यानंतर हा एक आपण पाहिला, तिसऱ्यामध्ये ब पाहिजे होतं, म्हणजे सरकता जो सांधा आहे तो कुठे, तर मनगट या ठिकाणी. त्यानंतर अचल सांधा कुठे, क म्हणजे राहिलेला कोणता, कवटीची हाडी जी आहे, अचल सांधा कुठे, तर कवटीची हाडी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. करेक्ट आन्सर काय असतं त्याचं, ऑप्शन नंबर 4 हे आपलं बरोबर उत्तर असतं. चला पुढे पाहूया, याचा पुढचा सोपी प्रश्न एक, या लसीचं नाव तुम्ही 100% ऐकलं असेल, म्हणजे ती म्हणजे कोणती, तर डॉट. डॉट ही उपचार पद्धत जी आहे, ठीक आहे, पहा डॉट ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते असं म्हटलेलं आहे त्याच्यात. आणि आजाराचे नावं दिलेले तुम्हाला, एक म्हणजे कावीळ, दुसरं म्हणजे विषमज्वर, तिसरं म्हणजे मलेरिया आणि चौथं म्हणजे क्षयरोग. ठीक आहे, तर डॉट ही ॲक्च्युअलमध्ये कशावरती वापरली जाते किंवा कोणत्या रोगावरती वापरली जाते, तर ती याच्यावरती तुमच्या क्षयरोग जो आहे ऑप्शन नंबर 4 हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. क्षयरोगावर कोणती लस वापरतो आपण, तर डॉट नावाची लस वापरत असतो. हा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा म्हणजे. पहा पुढे जाऊया, पुढचा प्रश्न की खाली बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यातील विसंगत जोडी म्हणजे चुकीची जोडी ओळखायची होती आपल्याला. पहा जसं की वाळूपासून काच हा एक ऑप्शन होता तुमच्याकडे, दुसरा ऑप्शन तुम्ही पाहता मातीपासून विटा तयार होतात, तिसरा ऑप्शन तुम्ही पाहता कांस्यापासून लोखंड तयार होणं आणि चौथं चुनखडीपासून काय तर सिमेंट तयार होतं. आता पहा इथून लास्टमधून जातो, चुनखडीपासून सिमेंट तयार होतं का, अगदी बरोबर आहे. जर का सिमेंटला पाहिलं तुम्ही तर ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला 60% पेक्षा जास्त मध्ये त्यामध्ये आपल्याला लाईमचं कंटेंट आढळून येतं, जवळपास 60% पेक्षा तुम्ही जास्तच म्हणा म्हणजे. पहा त्याच्यानंतर जर का पाहिलं मातीपासून विटा, तर हेही अगदी बरोबर आहे, याच्यातही काही चूक नाही आहे. मातीपासून काय तयार होतात, विटा तयार होतात. वाळूपासून काच होतो का, तर अगदी बरोबर आहे, वाळूपासून तुम्हाला काय तर काच तयार होताना दिसून येतो, बरोबर आहे. वाळूचा वापर केला जातो काच तयार करण्यासाठी. पण तुम्ही सांगा कांस्य जे बनतं आपलं, ठीक आहे, कांस्य जे बनतं त्या कांस्यापासून लोखंड तयार होऊ शकतं का रे? ठीक आहे, जी मेडल्स देतात आपले पहा त्याच्यामध्ये गोल्ड, सिल्वर आणि नंतर ब्रॉन्झ एक मेडल नाही का, त्याला कांस्याचं हे म्हणता तुम्ही, कांस्य पदक म्हणता. त्यातला जो ब्रॉन्झ आहे, ब्रॉन्झ काय हा म्हणजे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला ॲलॉय पाहायला भेटतो. ॲलॉय ज्याला की तुम्ही काय म्हणू शकता की बाबा मिक्सचर ऑफ वेगवेगळ्या मेटल्स, ठीक आहे, तर त्याला आपण ॲलॉय असं म्हणत असतो. एकदा जर का ॲलॉय तयार झाला तर त्याच्यापासून लोखंड तयार होऊ शकते का, शक्य आहे का हे? नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर काय याच्यामध्ये, ऑप्शन नंबर 3 जे आहे ते याच्यात काय राहिलं असतं विसंगत जोडी, हे बरोबर आहे बरं का. काच वाळूपासून काच, त्यानंतर मातीपासून विटा, त्यानंतर चुनखडीपासून काय तर सिमेंट, हे बरोबर उत्तर होते. आपल्याला विसंगत जोडी ओळखायची होती. कास्यापासून लोखंड तयार होऊ शकते का, तर नाही, हे विसंगत जोडी. ऑप्शन नंबर 3 हे त्याचं करेक्ट आन्सर असतं या प्रश्नाचं. ठीक आहे, पहा पुढे जाऊया, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना काय म्हणतात ते पहा, त्याच्यामध्ये काय दिलेलं तुम्हाला, रुची नलिका दिलेला आहे, त्यानंतर रुची कलिका दिलेला आहे, त्यानंतर रुची कर्णिका दिलेला आहे आणि स्वादनलिका दिलेला आहे. आता जिभेवर जे छोटे छोटे उंचवटे असते आपला, ठीक आहे, तर त्यांना काय म्हटलं तर ॲक्च्युअलमध्ये ऑप्शन नंबर 2 रुची कलिका असं त्याला म्हटलं जातं म्हणजे. ठीक आहे, हा एक पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. जिभेवर असणारे छोटे छोटे उंचवटे म्हणजे काय तर रुची कलिका म्हणतो आपण त्यांना. ठीक आहे, चला पहा पुढे जाऊयात आपण, पुढच्या पॉईंटकडे वळूयात. ठीक आहे, आता हा जो प्रश्न याच्यामध्ये डिस्कस करण्यासारखा तसा खूप मोठा हे आहे, म्हणजे हा जो इतिहासाचा जो क्वेश्चन आहे तुमचा, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी आणि त्यांची जबाबदारी यांच्यावर आपण म्हणजे डिटेलमध्ये बोलू शकतो सध्या, पण ठीक आहे, या सेशनमध्ये फक्त तुम्ही आन्सर जाणून घ्या, याचा हिस्ट्री तुम्हाला सांगेल मी, याची पार्श्वभूमी सांगेल मी तुम्हाला. ठीक आहे, पहा काय दिलेलं आहे की पायदळातील अधिकारी, ठीक आहे, पहा काय दिलेलं आहे, पायदळातील अधिकारी नूरबेग त्यांचं नाव, आरमार दलातील अधिकारी मुहम्मद कुली खान असं त्यांचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर स्वराज्यातील सरदार सिद्धी हिलाल नाव दिलेलं आहे आणि शिवरायांचा जो वकील आहे काझी हैदर तुम्हाला पाहायला भेटतो. ठीक आहे, तर याच्यातली विसंगत चुकीची जर का जोडी पाहिली तर ॲक्च्युअलमध्ये कोणती, तर हे स्वराज्यातील जो सरदार दिलेला आहे इथे सिद्धी हिलाल, तो काय पाहायला भेटतो तुम्हाला, ही विसंगत जोडी आहे, चुकीची जोडी आहे ती. बाकीचे तीन बरोबर आहेत. अधिकारी कोण तर नूरबेग, पायदळातील अधिकारी नूरबेग वगैरे, आरमार दलातील अधिकारी मुहम्मद कुली खान, शिवरायांचा वकील. आता हे जर का तुम्ही म्हणजे कुठे सर्च वगैरे कराल की बाबा काझी हैदर, तर काझी हैदरांचं नाव तुम्हाला बऱ्यापैकी मेन्शन दिसतं. आणखी काही काही नावं आहेत त्याच्यामध्ये वकील म्हणून त्यांचे, पण काझी हैदर सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत बरं का, हे बरोबरच आहे. चुकीचं कोणतं आहे तर याच्यामध्ये स्वराज्यात जो सरदार आहे सिद्धी हिलाल याचं नाव दिलेलं आहे ते चुकीचं असणार आहे याच्यामध्ये. ऑप्शन नंबर 3 काय करेक्ट असणार. ठीक आहे, चला पुढे जाऊया. पहा पुढचा प्रश्न पहा तुम्ही, रियासतकार गोस सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भाने केलेला आहे? स्थिर बुद्धी म्हणजे ज्याला तुम्ही म्हणू शकता की बाबा एकदम स्टेबल माइंडनी जो व्यक्ती आहे, एकदम स्थिर ज्याचा माइंड आहे, कोणत्याच परिस्थितीमध्ये ज्याचा माइंड डगमगत नाही, ठीक आहे, ज्याची बुद्धी डगमगत नाही, असा व्यक्ती म्हणजे स्थिर बुद्धी. असं रियासतकार गोस सरदेसाई यांनी कोणाला म्हटलं रे? ऑप्शनमध्ये पहा, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी आणि छत्रपती शिवाजी महाराज. तर कोणासाठी तुम्हाला हे वाटतं की जास्त सुटेबल आहे म्हणून स्थिर बुद्धी कोणत्याही परिस्थितीमध्ये, तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपले. ठीक आहे, रियासतकार गोस सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी कोणाला म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं होतं. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 या क्वेश्चनचा करेक्ट आन्सर. पुढे पहा, हा एक सोपा क्वेश्चन होता तुमच्याकडे. ठीक आहे, हा एक सोपा प्रश्न होता आपल्याकडे की रामायण रामानंद सागर तर भारत एक खोज हे कोणी. आता ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं तर रामायण रामानंद सागर म्हणजे काय रे की रामायण कोणी डायरेक्ट केलं होतं, हे खूप जास्त फेमस एक सिरियल होतं पहा रामायण आपल्याला यायचं म्हणजे आपल्या टीव्हीवरती. ठीक आहे, तर ते कोणी डायरेक्ट केलं होतं, रामानंद सागर यांनी डायरेक्ट केलं होतं. तसंच भारत एक खोज म्हणून सुद्धा एक सिरियल होतं, मग हे कोणी डायरेक्ट केलं होतं, त्याच्या डायरेक्टरचं नाव विचारलं होतं तुम्हाला. ऑप्शनमध्ये पहा, श्याम बेनेगल आहे, BR Chopra आहे, बासू चॅटर्जी आहेत आणि गोविंद निहलानी म्हणून आहे त्यांचं नाव. ठीक आहे, तर ॲक्च्युअलमध्ये भारत एक खोज हे पुस्तक होतं, पुस्तक कोणी लिहिलं होतं रे, जवाहरलाल नेहरूंचं पुस्तक होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग याचे डायरेक्टर कोण होते, निर्देशक कोण होते याचे, तर श्याम बेनेगल होते. याचे निर्देशक कोण होते, श्याम बेनेगल होते. याचं करेक्ट आन्सर काय 138, ऑप्शन नंबर 1 हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. चला पहा मग पुढे जाऊयात आपण, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पहा, भारतामध्ये हैदराबाद संस्थान, भारतामध्ये हैदराबाद संस्थानचे विलिनीकरणामध्ये कोणाचा विरोध करणारी संघटना कोणती होती असं विचारलेलं आहे. सिम्पल क्वेश्चन आहे एकदम की बाबा भारतामध्ये हैदराबाद संस्थानाचं विलिनीकरण नाही झालं पाहिजे अशी कोणाची भूमिका होती. ऑप्शनमध्ये पहा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची, त्यानंतर कर्नाटक परिषदेची, त्यानंतर रजाकारची आणि त्यानंतर आंध्र परिषदेची. तर याच्यापैकी कोणती अशी परिषद होती रे, तर ती रजाकार परिषद होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं हे की रजाकार परिषद होती की ज्यांनी काय केलं होतं की हैदराबाद संस्थानचं विलिनीकरण नाही झालं पाहिजे आपल्या भारतामध्ये. ठीक आहे, या गोष्टीकडे त्यांचा कल जास्त होता म्हणजे रजाकार परिषद. ऑप्शन नंबर 3 139 या प्रश्नाचं. ठीक आहे, पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे वळू आपण. पहा, 1991 या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील सर्वात महत्त्वाच्या घडामोडी. ठीक आहे, कधी? 1991, 1991च्या जवळपासच्या. त्याच्यात ऑप्शनमध्ये पहा, आर्थिक उदारीकरणाला सुरुवात झाली होती, त्यानंतर सोव्हिएत युनियनचे विघटन तुम्हाला पाहायला भेटतं आणि जागतिक शीत युद्धाला सुरुवात झालेली पाहायला भेटतं. आता हा मल्टीलायनर प्रकारचा होता, इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे होते कोणते कोणते दोन रे. जागतिक शीत युद्ध जर का पाहिलं तर ते 1991च्या वगैरे काळातलं दिसते का तुम्हाला? तर नाही, याला एलिमिनेट करा. हे जर का माहिती नसलं की बाबा कसं, तर क जो ऑप्शन होता तुमचा त्याला तुम्ही एलिमिनेट करू शकत असते. ठीक आहे, जागतिक शीतयुद्धाची सुरुवात 1991च्या काळातली वगैरे नाही पाहायला भेटत आपल्याला, बरोबर. मग क जर का एलिमिनेट झाला तर इथून क निघून गेला तुमचा, इथे तुमचा क निघून जातो, इथे तुमचा क निघून जातो. राहतात कोणते ऑप्शन आपल्याकडे? तर आर्थिक उदारीकरणाला सुरुवात हा एक ऑप्शन असतो आपल्याकडे आणि सोव्हिएत युनियनचे विघटन हा एक ऑप्शन राहतो. अ आणि ब फक्त बरोबर आहे. ऑप्शन नंबर 1 काय याच्यामध्ये करेक्ट आन्सर आहे आपलं. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 काय झालं असतं त्याच्यामध्ये अगदी बरोबर उत्तर होतं तुमचं 140 नंबरचं ऑप्शन नंबर 1. चला पुढे जाऊयात आपण, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. ठीक आहे, पहा हा एक सोपी क्वेश्चन होता 141व्या नंबरचा, याचा आरामात तुम्ही आन्सर सांगू शकत होते की जर का आधुनिक भारताचा इतिहास आपण पाहिला तर आधुनिक भारताच्या इतिहासाचा जो कालखंड होता हा प्रमुख कोणत्या कारभाराचा काळ मानला जातो म्हणजे. ठीक आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या बद्दल जर का आपण बोललो तर ऑप्शनकडे पहा तुम्ही, सरंजामदार व संस्थानिक असं दिलेलं आहे पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन आहे भांडवलदार व ब्रिटिश, तिसरा ऑप्शन सामंत व ब्रिटिश आणि चौथा ऑप्शन संस्थानिक व ब्रिटिश असं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जर का पाहिलं तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास जर का पाहिला तर त्याच्यामध्ये तो जो कालखंड होता तो कोणाचा होता रे ॲक्च्युअलमध्ये? तर तो ब्रिटिशांचा होता, एवढं आपल्याला माहिती आहे. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये ब्रिटिश होते म्हणून. ठीक आहे, ब्रिटिश कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे? इथे आहे, इथे आहे, इथे. हा एक तुमचा एलिमिनेट झाला असता. मग आता तुम्ही लॉजिक लावा थोडंसं, ब्रिटिश आणि सामंत, संस्थानिक आणि ब्रिटिश की भांडवलदार आणि ब्रिटिश? ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं तर भांडवलदार आणि ब्रिटिश यांचा कालखंड होता तो, असं आपण त्याच्यामध्ये म्हणतो म्हणजे. ठीक आहे, 141 जो आहे तुमचा, ठीक आहे, कोणाचा कालखंड होता तो? तर भांडवलदार आणि ब्रिटिश यांचा कालखंड होता असं आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, राहील लक्षात, ऑप्शन नंबर 2 त्याच्यामध्ये करेक्ट आन्सर असणार आहे. पहा पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पहा, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते असं विचारलेलं आहे. स्टॅटिक क्वेश्चन होतं, तुम्हाला डायरेक्टली उत्तर माहिती पाहिजे याचं, पण नेहमी लक्षात ठेवायचं की एकदमच स्टॅटिक क्वेश्चन जर का आहे तर असं होऊ शकतं बरं का, कदाचित होऊ शकतं असं की त्याचं उत्तर जे ऑप्शन नंबर 1 मध्ये राहतं म्हणजे. ठीक आहे, जास्त तुम्हाला ताण नाही देत कधी कधी स्पर्धा परीक्षांमध्ये. तर असा जो प्रश्न आहे की बाबा एकदमच स्टॅटिक आहे बिलकुल, की महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक सुरू करते, तर ते पहिल्याच नंबरला दिलेलं तुम्हाला किशोर नावाचं जे मासिक आहे ते सुरू केलं जातं त्यांच्याकडून. बाकी जीवन शिक्षण, त्यानंतर किलबिल, त्यानंतर शिक्षण संक्रमण वगैरे नाही आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, कोणतं मासिक असणार आहे ते किशोर नावाचं मासिक असणार आहे. चला पहा पुढे जाऊयात. पहा पुढे जाऊयात, 143 नंबरचा प्रश्न तुमच्याकडे.
ठीक आहे, हा एक आपण नेहमी ऐकलेला प्रश्न आहे, म्हणजे 143वा जो प्रश्न आहे नेहमी ऐकता तुम्ही याच्याबद्दल की स्वातंत्र्य संग्रामामध्ये काकोरी कट म्हणून एक इव्हेंट झाला होता, बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे काकोरी कट. खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी तो संबंधित आहे असं सांगायचं आहे तुम्हाला. ऑप्शनमध्ये वाचा शांततेत. चितगाव शस्त्रागारावरील हल्ला होता का तो, त्यानंतर रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट केली होती का त्याच्यामध्ये, तिसरा हावडा शिबपूर प्रकरण होतं का ते, किंवा सेंट्रल असेंब्ली बॉम्ब केस होती का ते. याच्यापैकी तुम्हाला एक सिलेक्ट करायचं होतं. आपल्याला माहिती आहे काकोरी कट म्हणजे, काकोरी कट म्हटलं की काकोरीसोबत एक शब्द येतो, काकोरी रेल्वे कट असा आपण शब्द वापरतो म्हणजे त्याच्यासोबत. मग याचं करेक्ट आन्सर काय झालं असतं, ऑप्शनमध्ये दिलेलं तुम्हाला सरळ सरळ की बाबा रेल्वेतून नेला जाणारा जो सरकारी खजिना आहे, ठीक आहे, त्याची लूट करणं म्हणजेच काय तर काकोरी कट हा इव्हेंट आपल्याला खूप जास्त प्रसिद्ध झालेला पाहायला भेटतो. ठीक आहे, रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट हा म्हणजेच काय तर काकोरी कट. ठीक आहे, स्वातंत्र्य संग्रामातली म्हणजे बऱ्यापैकी चर्चेतली बाब आहे ती. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. पहा पुढे नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात की बाबा संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्रे कोणी काढली असं म्हटलेलं आहे. RK Laxman पहिला ऑप्शन, दुसरा सुधीर तेलंग, तिसरा प्रबोधनकार केशव ठाकरे आणि चौथा बाळासाहेब ठाकरे. मी म्हटलं तुम्हाला सिमिलर सिमिलर जर का ऑप्शन आहे तर त्याच्यापैकी उत्तर असू शकतं. अशा केसमध्ये काय करायचं आहे, प्रबोधनकार केशव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे तुम्हाला वाटते की सिमिलर आहे तर असू शकते उत्तर. जर का या लॉजिकने गेलो आपण तर या दोनपैकी एक मध्ये तुम्ही रिस्क घ्या. ठीक आहे, तुम्ही हा अटेम्प्ट करायलाच पाहिजे म्हणजे. ठीक आहे, 3 किंवा 4 मधून एक उत्तर तुम्ही मारू शकता. पण ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं तर मावळा या टोपण नावाने कोणाला ओळखलं जायचं किंवा मावळा या टोपण नावाने वर्तमान चित्रामध्ये व्यंगचित्र कोणी काढली आहे तर ती आपली बाळासाहेब ठाकरेंनी काढली आहे. ठीक आहे, हिंदू हृदय सम्राट आपण बाळासाहेब ठाकरे ज्यांना म्हणतो, ठीक आहे, त्यांनी हे मावळा या टोपण नावाने काढलेली आहे म्हणजे. ठीक आहे, चला पहा पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पहा राज्यसभा हा एक प्रश्न सिंपल होता तुमचा. पहा हा एक प्रश्न बऱ्यापैकी सिंपल. हे राज्यसभा हे कोणते सभागृह नाही असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, राज्यसभा हे कोणते सभागृह नाही असं म्हटलेलं आहे तुम्हाला. ऑप्शनमध्ये पहा, वरिष्ठ सभागृह, द्वितीय सभागृह, कनिष्ठ सभागृह आणि कायमस्वरूपी सभागृह. आता राज्यसभेला जर का आपण पाहिलं ॲक्च्युअलमध्ये तर आपण काय काय म्हणतो त्याला, तर वरिष्ठ प्रकारचं आहे ते, बरोबर आहे. ठीक आहे, <coughs> त्याच्यानंतर पहा द्वितीय स्वरूपातलं आहे असं त्याला म्हणता तुम्ही, आणि ते कायमस्वरूपी आहे, ते कधीच डिझॉल्व्ह होत नाही असं म्हणतो आपण राज्यसभा जे आहे. मग राहिलं कोणतं रे, तर ते कनिष्ठ प्रकारचं नाही आहे. कनिष्ठ प्रकारचं सभागृह जर का म्हटलं तर तुम्ही लोकसभा म्हणता. ठीक आहे, कनिष्ठ प्रकारचं म्हणजे लोकसभा त्याला आपण म्हणतो, किंवा त्याला तुम्ही प्रथम सभागृह म्हणता. ठीक आहे, ते म्हणजे लोकसभा. म्हणून इथं राज्यसभा हे कोणते सभागृह नाही तर ते कनिष्ठ सभागृह नाही. ठीक आहे, कनिष्ठ सभागृह नाही. ऑप्शन नंबर म्हणजे 145 जो क्वेश्चन होता त्याचा ऑप्शन नंबर 3 काय झालं असतं तुमचं, अगदी बरोबर उत्तर झालं असतं म्हणजे. चला पहा मग पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न म्हणजे असाच एक सिंपल प्रश्न होता तुमच्याकडे की खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत असं म्हटलेलं आहे. निवडणूक आयुक्त आहे तुमच्याकडे पहिला ऑप्शन निवडणूक आयुक्त, दुसरं पंतप्रधान, तिसरं राज्यपाल आणि चौथ्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे तुम्हाला उपराष्ट्रपती. आता ॲक्च्युअलमध्ये जर का पाहिलं आपण तर या चौघांपैकी कोणाची निवड करतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे की बाबा ते निवडणूक आयुक्ताची निवड करतात, त्याच्यासोबत सोबत आपल्या स्टेटमध्ये आपल्या राज्यामध्ये जे राज्यपाल असतात त्यांची सुद्धा निवड करतात, हेही माहिती आहे आपल्याला. आणि चौथा एक ऑप्शन की उपराष्ट्रपतीची निवड कोणाकडून केली जाते, तर ते आपल्या राष्ट्रपतीकडूनच केली जाते. मग कोणाची निवड नाही केली जाते तर पंतप्रधानाची निवड ते करत नाहीत. ठीक आहे, पंतप्रधानाची नेमणूक ते काय करत नाहीत त्याच्यामागे. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या हातून ती निवडणूक होत नाही. ठीक आहे, नियुक्ती होत नाही. आता याच्यामागे कारणं वगैरे काय आहेत की बाबा काय आहे निवडणूक प्रक्रिया वगैरे ते आपण बोलूया त्याच्याबद्दल डिटेलमध्ये वगैरे. पहा 147वा प्रश्न पाहूया, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते? अयोग्य विधान कोणते? 500 पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या 2 किंवा 3 अधिक गावांसाठी गट ग्रामपंचायत असते. अरे हे तर विधान अगदी बरोबर आहे. पुढचं, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान 6 बैठका होणे बंधनकारक आहे. आता बैठका 6 आहेत का त्याच्यामध्ये? तर नाही, बैठका जवळपास महिन्यातून एक बैठक आपण पाहतो, 12 बैठका झाल्या पाहिजे असं बंधन असतं त्यांच्यावरती. म्हणून काय तर अयोग्य पर्याय हाच होता तुमचा ऑप्शन नंबर 2. ग्रामसेवकाची नेमणूक हे गट विकास अधिकारी करतात, अगदी बरोबर आहे. आणि सभा बोलवण्याची जबाबदारी जी आहे ते सरपंचावरच असते. म्हणजे ऑप्शन नंबर 1, 3 आणि 4 हे तुमचे बरोबर होते. चुकीचं कोणतं होतं, अयोग्य विधान कोणतं होतं त्याच्यामध्ये? तर ऑप्शन नंबर 2 होतं, कारण की प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये आपण पाहतो 12 सभा म्हणजे महिन्याला एक सभा असं ठरवून दिलेलं आहे. म्हणजे पहा पुढे नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. पुढचा प्रश्न पहा तुम्ही की सूर्यास्तानंतर कोणते वारे वाहतात? खारे वारे, त्यानंतर हंगामी वारे, त्यानंतर पर्वतीय वारे आणि ग्रहीय वारे. याच्यातलं करेक्ट आन्सर सांगतो तुम्हाला डायरेक्टली. सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? तर ते पर्वतीय वारे आहेत बरं का. कोणते वारे आहेत ते? पर्वतीय वारे तुम्हाला पाहायला भेटतात. 148 जो आहे त्याचा ऑप्शन नंबर 3 असणार आहे तुमचं करेक्ट आन्सर. पहा पुढे जाऊया, पुढचा प्रश्न पहा तुम्ही. पुढचा प्रश्न की कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, पहा कोणत्या हवामानामध्ये बाष्पीभवनाची क्रिया मंदावते असं म्हटलेलं आहे? कोरडे हवामान, त्यानंतर उष्ण हवामान, त्यानंतर दमट हवामान की थंड हवामान. ठीक आहे, डायरेक्टली आन्सर सांगतो याचं की बाबा हवामान जर का तुमचं दमट प्रकारचं असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटतं की बाष्पीभवनाची क्रिया ही मंदावताना दिसते आपल्याला. ठीक आहे, दमट प्रकारचं जर का असलं तर. ठीक आहे, तर बाष्पीभवनाची क्रिया काय होते? मंदावते असं आपण त्याला म्हणतो म्हणजे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 149चं ऑप्शन नंबर 3 करेक्ट आन्सर आलं असतं. नेक्स्ट क्वेश्चन एक पाहूयात. इयत्ता 5वीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या अध्ययन पद्धतीचा वापर केला असेल? ठीक आहे, इयत्ता 5वीचे जे विद्यार्थी असतील ते आणि त्यांच्यासोबत त्यांचे शिक्षक अलिबागला गेले आणि अभ्यासपूर्ण कामासाठी गेले तर ते कोणत्या पद्धतीचा वापर? पहा, सहल पद्धत आहे का ती, त्यानंतर प्रवास पद्धती आहे का, त्यानंतर निरीक्षण पद्धती आहे का आणि लास्टमध्ये दिग्दर्शन पद्धती आहे का? तर एका प्रकारची ते कोणती पद्धती समजली जाईल? प्रवास पद्धती समजली जाईल. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 काय याच्यामध्ये अगदी बरोबर उत्तर असणार आहे त्याचं. ठीक आहे, हे झाले तुमचे आन्सर्स फक्त. आता याच्यावरती आपण सखोल जी चर्चा आहे ते आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूया. ठीक आहे, पहा आणखी एक सूचना विद्यार्थ्यांसाठी.
पहा, आपण काय करतोय, विदर्भ IAS academy सरळ सेवा जे आहे ते CTET जी फेब्रुवारीमध्ये होणारी एक्झाम आहे 2026, त्याच्यासाठी आपली बॅच लॉन्च करते आहे. ठीक आहे, ऑनलाईन स्वरूपातली ती बॅच असणार आहे की ज्याच्यामध्ये जी फीज आहे ती एकदम माफक ठेवलेली आहे आपण, 1499 रुपये याच्यामध्ये फीज असणार आहे. जर का या कोर्सबद्दल तुम्हाला या बॅचबद्दल जर का आणखी माहिती हवी असेल तर आपल्या अकॅडमीचे जे नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि संपर्क करून याची माहिती मिळवू शकता म्हणजे. ठीक आहे, चला तर सर्वांना ऑल the best, भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. खूप खूप धन्यवाद सर्वांना.